चे आयकॉन म्हणजे धीरज उर्फ शेखर. पाटील आवरा पाटील. पहिला बॉल संघासाठी काय करतात बघू पाटील. पहिलं काय कशाला का कुठे घेतला मी? काल तर एक वापरतो लाडा नाही. जा पप्पा काय करतात बघू जा. पप्पाला आहे नाही. एक रन काढली ना अशी एका बॉलवर एक रन काढलेला आहे. आता स्ट्राईक आलेले धीरज केंगार. ए देत नाही बॉल. नाही नाही बॉल घरी घेऊन पाठवून का कुठं घालणार आहे मी? शेखर बघू गुरु वर्सेस गुरु. सुंदर असा फिल्डर खाली आहे. सुंदर असा चौका. हे कोण आहे? बिराबा फोन आलाय. सुंदर असा धीरजने मारलेला चौकार. चला ईश्वर इंजिनियर कडनं जी षटकार मारेल धीरज, षटकार मारला 500 रुपये इनाम इथे जमा झालेला आहे. आणि विकेट काढली तरी 250 पाटीलला. अशी एक रन पूर्ण. धीरज चान्स बुडला 500 रुपयाचा. हॅलो अशी स्ट्राईकला बिरा आणि खाली सुंदर असा डॉट बॉल. शेखरने प्रयत्न केला रन घ्यायचा, पण पाटीलने ते घेऊन दिले नाही. लगेच बॉल धरला.
चौथा बॉल, पाचवा बॉल, सुंदर, अजून एक डॉट. सुंदर असा डॉट काढलेला आहे पाटीलने. बापाकडे ठेवले. ओव्हरच्या समाप्तीनंतर 10 धावा. हॅलो, आता वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं शतक घेऊन आलेलं आहे ते ढगे, सॉरी दीपक ढगे. बघू आपल्या संघासाठी काय करू शकतात. आणि स्ट्राईकला धीरज उर्फ शेखर. बघू ते बी आपल्या संघासाठी काय करू शकतात. पहिला बॉल, सुंदर असा अंपायरचा डिसिजन. वाय असू दे का? बघू पुढचा बॉल, डॉट बॉल. तिसरा सुंदर असा झेल टिपतोय का बघू. खाली फिल्डर आहे एक पूर्ण, दुसऱ्यासाठी शेखरची मागणी, पण पिरा म्हणले राहू दे, मला 2-3 बॉल खेळू दे.
आमचे मुख्य गावाचे आयकॉन प्लेअर मोहनचा नाही, सॉरी सॉरी, इसोदेच पाटीलचं आगमन झालेलं आहे. सुंदर असा नाही नाही, षटकार, चौकार आहे बे. चौकार. सुंदर असा ट्रॅकला बिरा. बघू आपल्या संघासाठी काय करू शकतात ते. एक पूर्ण, एक धाव पूर्ण, दोन पूर्ण, तिसरी पूर्ण होईल का बघू. 3 बॉल 4, 75. सुंदर असा झेल होईल का आणि धीरज बाद होईल का? आणि कधी पलेवेन मध्ये काय मंडप मध्ये येतोय बॉल, जरा गचा फिल्डिंग बाउसकडने. एक आमचे मुख्य भैया डगे यांचं आगमन झालेलं आहे. काय आणखी पाणी. सुंदर असा झंझे कंपनीचा बंगला टिपलेला आहे. स्कोर 28. 2 ओव्हर नंतर स्कोर 28. बघू धीरज काय करतात. धीरजने बॅट दुसरी यांना लावलेले आहेत. हा आपले मुख्य कंपनी साहिल झंजे यांना पाणी लावलेलं आहे.
बात करी.
धीरज मारा म्हणा हो, लय पाहिजे त्या.
धीरज केंगार, जरा तुमच्या बॅटमधून चांगले फटके मारा. तुमच्या बॅटमधून आम्हाला चांगले फटके बघायची इच्छा आहे. धीरज केंगार.
2 ओव्हर झाल्या, 2 ओव्हर रना झाल्या. अजून किती पाहिजे? अरे साहिल साहिल एक्स्ट्रा बॉल एक टाकला मगाशी. मोजायला कोणच काय केलं त्यानं, एक जास्त टाकला लाईव्ह बघतोय.
वाईड आहे इथं त्याचं जास्त, 5 वाईड आहे.
5 वाईड आहे तरी तू लाईव्हला बघ एकदा चेक कर बरं गेलो. एक त्यातला बॉल आहे तो एक वाईड जास्त दिला ना, काय केलं काय माहित नाही, पण मी लाईव्हला बघितलं सगळं, त्यानं 6च्या 6 बॉल टाकला वाईट सोडून.
धीरज केंगार, तुम्ही जर ह्या बॉलला षटकार मारला तर तुमच्या मामाकडून तुम्हाला रोख 500 रुपयाचं बक्षीस आहे. चांगला फिरवण्याचा प्रयत्न धीरजचा, हेलिकॉप्टर शॉट मारण्याचा प्रयत्न, पण तो नाकामयाब. नाकामयाब शॉट धीरज केंगार. 17 बॉल 48 रनांची गरज पंचशील वॉरियर्स घाणंद यांना. धीरज केंगार फुल बॉल आणि असा फिरवण्याचा प्रयत्न धीरज केंगार यांचा. हवे बॉल फिल्डर खाली आणि एका हाताने धरण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण कॅच पूर्ण झालेला नाही आणि 2 धाव कंप्लीट. पाटीलला कुठेतरी विकेट भेटत होती धीरजची, पण तो कॅच सुटलेला आहे पाटलांच्या बॉलिंगवरती. पाटीलला चांगलंच माहित आहे धीरजला कुठे कसं फसवायचं आहे ते.
धीरजनं हेलिकॉप्टर फिरवण्याचा पुन्हा प्रयत्न केलेला आहे, पण निर्धाव चेंडू. पाटीलची चांगली गोलंदाजी. गुरु वर्सेस शिष्य अशी लढत बघायला भेटते आपल्याला. पाटील पूर्ण अनुभव झोकताना पुन्हा एकदा त्याच दिशेने मारण्याचा प्रयत्न या यशस्वी ठरतोय आणि एक धाव कंप्लीट. स्ट्राईकवर आहेत बिरदेव गोरड. बिरदेव चांगले फटका मारण्यास प्रसिद्ध आहे. बघू ह्या चेंडूवर बिरदेव काय करतोय. बिरदेवचा स्टेटच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न आणि तिथे चेतन मगदुम चांगली फिल्डिंग करताना. तोपर्यंत आपल्या टीमसाठी बिरुदेवने 2 धावा कंप्लीट केलेल्या आहेत. पुन्हा बिरुदेव स्ट्राईकवर, बॉलिंग स्ट्राईकवर आहेत दादा पाटील, मॅन फ्रॉम खान्यान. ऑफ साईडला टोलवण्याचा प्रयत्न आणि गॅपमध्ये टोलवला आहे, तिथं फिल्डर तैनात आणि एक धाव कंप्लीट, दुसरी धाव सुद्धा कंप्लीट आणि हे षटक समाप्त. 3 षटकानंतर धाव संख्या आहे ती पंचशील वॉरियर्सची 35. 3 षटकानंतर धाव संख्या आहे 35. 12 चेंडू 41 रनांची गरज पंचशील वॉरियर्सला. स्ट्राईकवर आहेत पुन्हा धीरज केंगार. बघू धीरज बघू आपल्या संघासाठी काय करतोय. धीरज एक टॅलेंटेड प्लेअर आहे. बघू आपल्या संघाला विजय प्राप्त करून देतोय का धीरज. हाच तो चान्स आहे धीरजला काहीतरी करून दावायचा.
पहिला चेंडू सुजलचा धीरजसाठी. सर्व मारण्याचा प्रयत्न आणि खणखणीत शॉट आणि डायरेक्ट भाऊसो पवार यांच्या हातात. भाऊसो पवार यांच्या डायरेक्ट हातात चेंडू आणि धीरज केंगार झेलबाद. न्यू बॅट्समन आहेत साहिल झंजे. साहिल झंजे सुद्धा चांगले शॉट मारण्यास प्रसिद्ध आहेत.
काढून दाव, तुला 1000 रुपये देतो मी.
काढून दाव मॅच,
1000 रुपये तुला देतो मी.
स्ट्राईकवर आहेत साहिल झंजे. साहिल झंजेने लेग साईडला मारण्याचा प्रयत्न, पण हा दिशाहीन चेंडू. अंपायरचा डिसिजन येतोय वाईट चेंडू. धीरज केंगार, तुम्ही तुमचे जरा व्यक्त व्हायचं इथे थोड्या वेळाने. तुमची स्ट्रॅटर्जी काय होते आम्हाला कळू द्या थोडी. स्ट्राईकवर पुन्हा साहिल झंजे. पुन्हा स्ट्रेटच्या दिशेने मारण्याचा साहिल झंजेचा चांगला प्रयत्न आणि वन बाउन्स चौका. पहिल्याच बॉलवर खणखणीत साहिल झंजेने मारलेला सीमारेषे पार चौकार. साहिल झंजे चांगला फलंदाज आहे, त्यांनी देऊन द्यायचा. साहिल झंजे चांगला शॉट सुजलला. सुजल, साहिल झंजे. <laughs> Cameraman focus on Suraj Sohoni. Sahil Zanje बघू आपल्या संघाला विजय प्राप्त करून देत आहेत का. बॉल स्टॉप झालेला आहे. साहिल झंजे, साहिल झंजे पुन्हा स्ट्राईकवर. बघू आपल्या संघासाठी काय करतोय साहिल. समोर आहे सुजल. साहिल ऑफ साईडला मारण्याचा प्रयत्न आणि कव्हरच्या वरून साहिलने मारलेला हा एक रनसाठी शॉट. साहिल झंजेने चांगला कनेक्ट केलता, पण थोडी ताकद कमी पडली. गॅपमध्ये चांगला टोलवण्याचा प्रयत्न साहिल झंजेचा आणि पुन्हा स्ट्राईकवर आहेत बिरदेव गोरड. बघू बिरुदेव काय करतात आपल्या संघासाठी.
सुजल समोर आहे. सुजल सुजल सध्या बिरुदेवने मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक धाव कंप्लीट आणि दुसऱ्या धावचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा कंप्लीट. इथून कुठेतरी बिरदेव गोरडला मोठ्या फटक्यांची गरज आहे, आपल्या संघाला विजय प्राप्त करून द्यायचा असेल तर. फुलटॉस चेंडू आणि बिरुदेवने घुमवलेला सीमा रेषेपार उलट्या उलट्या वाऱ्यात षटकार. बिरुदेवच्या बॅटमधून निघालेला खणखणीत षटकार.
4 4 10 10 आणि 4 14, 14 झाले ना यावर. किती झालं? दोन वाईड आहेत रे दाद्या.
विकेट आहे आणि परत साहिल ना असं साईडला माणसं झालं.
हा एक वाईड,
परत एक चौका मारला नाही का इकडं?
पहिला चौका, इथे एक रन, नंतर दोन रन आणि नंतर
पुन्हा बिरुदेव स्ट्राईकवर, समोर आहे सुजल. बघू काय होत आहे. बिरुदेवने पुन्हा ओढून मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुन्हा जातोय सीमा पार षटकार. बिरुदेव चांगला मारण्याचा प्रयत्न करतोय. साहिलला आता बिरुदेवची साथ देण्याची खूप गरज. 6 चेंडू 21 धावांची गरज. साहिलला आता कुठेतरी बिरुदेवची साथ देण्याची गरज आहे बिरुदेवला साहिलने. बघू काय होतंय या सामन्यात. 6 चेंडू 21 धावांची गरज.
आली मॅच.
किती पाहिजे टोटल?
21
किती टोटल किती झाले?
ही वाईट वेगळं
20 20, 40, 40 आणि 25, 25 आणि 10, 20 आणि 20 40, 40 आणि 5 45, 45 10 55,
21 पाहिजे. 30 55
55.
55 21 पाहिजे त्या.
किती पाहिजे त्या?
हा, 50 मध्ये गोंधळ होतो. आणि साहिलचा ते एक ना एक एक्स्ट्रा बॉल साहिलने टाकलाय. ए सूर्याबाई, मग साहिलचं झाली ती ओव्हर, नंतर एक्स्ट्रा बॉल एक टाकलाय. अरे, इथं स्कोरर कोणी नीट म्हणलं नाही, खरंच एक्स्ट्रा बॉल टाकला. मी युट्यूबला बघतो.
स्ट्राईकवर आहेत साहिल झंजे आणि षटक टाकण्यासाठी आलेत भाऊसू पवार. साहिलनं चांगला टोलवण्याचा प्रयत्न केलेला आहे गॅपमध्ये आणि एक धाव कंप्लीट. आता स्ट्राईकवर आहेत बिरुदेव गोरड. आपल्या टीमला विजय मिळवून द्यायचा असेल तर 5 चेंडू 20 धावांची गरज. आणि ही दिशाहीन चेंडू, अंपायरचा निर्णय, वाईट चेंडू. बिरुदेव गोरड चांगले फटके मारण्यास प्रसिद्ध असा बिरुदेव गोरड, बघू आपल्या संघासाठी काय करतोय. बिरुदेवचा मारण्याचा प्रयत्न गॅपमध्ये आणि एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा कंप्लीट. 4 चेंडू 17 धावांची गरज. भाऊसो पवार कुठेतरी चांगली गोलंदाजी करताना. बिरुदेव गोरडने असा खणखणीत मारलेला षटकार. तिथे चांगला प्रयत्न होता बॉल आत ढकलण्याचा फिल्डरचा, पण तो नाकामयाब राहा आणि तो षटकार. 3 चेंडू 11 धावांची गरज. बिरुदेव गोरड अजून एक बिरुदेवचा मारण्याचा प्रयत्न आणि बिरुदेवने मारलेला खणखणीत अजून एक सीमारेषे पार षटकार. बिरुदेव गोरड ऑन फायर. धीरज केंगारने कुठेतरी आता चांगली फलंदाजी जाऊन केली असती तर धावसंख्यात अजून भर असती. धीरज केंगारने कुठेतरी मॅच लोड केली, पण ती साहिलने पण गेल्या गेल्या मारण्याचा प्रयत्न करून आपल्या टीमला चांगलं. 2 चेंडू 5 धावांची गरज. बिरुदेव गोरड ऑन स्ट्राईक. धीरजने कुठेतरी चांगली फलंदाजी केली असती तर टीम आता कुठेतरी विजयाच्या दिशेने जवळ असती, पण धीरज केंगार यांचे जरा खराब बॅटिंग प्रदर्शन. एक शॉट आणि मॅच खिशात. बिरुदेव गोरड.
आणि दिशाहीन चेंडू, अंपायरचा डिसिजन वाईट चेंडू. आता 2 चेंडू 4 धावांची गरज. बिरुदेव गोरड ऑन स्ट्राईक. बिरुदेव आता पूर्ण कॉन्फिडंट वाटतोय. चांगल्या पद्धतीचा खोलवर पद्धतीचा चेंडू भाऊसाहेब पवारने कुठेतरी डॉट पद्धतीचा चेंडू टाकलेला आहे. बिरुदेवला तो समजला नाही आणि डॉट चेंडू. एक धाव, एक धाव, एक बॉल 4 धावांची गरज. बिरुदेवने मारलेला आणि बिरुदेवने कुठेतरी हा सामना जिंकून दिलेला आहे. आणि खणखणीत चौकार, खतरनाक मॅच परफॉर्मन्स बिरुदेव गोरड. आपल्याला कुठेतरी आशा होती बिरुदेव गोरड कडून, बिरुदेव गोरड आपल्या संघाला विजय प्राप्त करून देतील आणि बिरुदेवने तसंच करून दाखवलेलं आहे. पारेकरवाडी संघाला कुठेतरी हार पत्करावी लागते. बिरुदेव गोरड, तुमचे खूप खूप अभिनंदन. आणि साहिल जंजेने बिरुदेव गोरडला कुठेतरी चांगली साथ दिली आणि बिरुदेव गोरडने पण चांगला प्रयत्न केला आणि पारेकरवाडी संघाचा कुठेतरी मोठी चुकी होते. दादा पाटील कुठेतरी हरलेली मॅच बिरुदेव गोरडने आपल्या संघाला विजय प्राप्त करून दिलेला आहे. बिरुदेव गोरड यांची चांगली खेळ.
काय त्यांच्याकडे? सरपंच, बिरुदेव गोरडचं किती झालं राणा? किती?
बिरुदेव गोरड यांनी 17 बॉल 55 रन मारून आपल्या संघाला कुठेतरी विजय प्राप्त करून दिलेला आहे. बिरुदेव गोरड यांची खतरनाक 50. बिरुदेव गोरड, मी पहिल्यांदाच बोललो होतो, बिरुदेव गोरड चांगले शॉट मारण्यास प्रसिद्ध आहेत. आणि साहिल झंजेने पण आपला पूर्ण प्रयत्न केला आपल्या संघाला विजय प्राप्त करून देण्याचा. गेल्या गेल्या ऑन फायर झाले साहिल झंजे सुद्धा. धीरज केंगारने कुठेतरी आपल्या संघाला बुडवण्याचा प्रयत्न केला होता, पण तिथे टीमची कमान सांभाळण्यासाठी बिरुदेव गोरड आणि साहिल झंजे होते. बिरुदेव गोरड 17 बॉल 55 धावांची चांगली खेळी. Birudev Gorad on fire. Birudev Gorad on man of the match.
साहिल झंजे ओपनिंगला जायला तुमची खरंच गरज होती टीमला. साहिल झंजे, धीरज केंगारने कुठेतरी जाऊन आपल्या संघाला बुडवण्याचा प्रयत्न केला होता. बरेच बॉल खाऊन धीरज.